प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सागर त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. त्यानंतर मुक्तासुद्धा क्लिनिकमधून येते. ती खूप दमलेली असते आणि मग त्यानंतर ती पुन्हा बॅगमधून तिचे कपडे काढायला सुरुवात करते आणि ते बघून सागरला वाईट वाटतं आणि मग त्यानंतर तो त्याच्या कपाटाजवळ जात अर्ध कपाट रिकामं करतो मुक्ताच्या कपड्यांसाठी आणि मग तो मुक्ताला इशारा करत इकडे या म्हणून सांगतो. त्यावर मुक्ता विचारते की काय झालं, तर सागर म्हणतो तिथे थांबून काही दिसणार नाही, इकडे येऊन बघा. आणि मग त्यानंतर मुक्ता कपाटाजवळ जात विचारते की इथे नक्की काय बघणं अपेक्षित आहे मी, आणि त्यावर सागर तिला सांगतो की मी अर्धी जागा रिकामी केली आहे. त्यावर मुक्ता विचारते मग त्यात काय, जणू असं सांगताय की अर्धी जागा माझ्यासाठीच रिकामी केली. आणि मग त्यानंतर तिच्या लक्षात येतं की सागरने खरंच ती अर्धी जागा तिच्याच कपड्यांसाठी रिकामी केली आहे, त्यामुळे ती खूपच खुश होते. तर सागर तिला म्हणतो की एवढं खुश होण्याची काही गरज नाही आहे, मी अर्धी प्रॉपर्टी तुमच्या नावावर केली नाही आहे. आणि त्यावर मुक्ता हसतच म्हणते की त्यापेक्षा हे खूप मोठं आहे. आणि मग ती लगेच तिची बॅग घेऊन तिकडे जाण्यासाठी निघते. पण सागर तिला म्हणतो की जेवढे कपाटामध्ये बसतील तेवढेच कपडे त्यात ठेवा, जे गरजेचे नाही आहे ते बॅगमध्येच राहू द्या. आणि त्यावर मुक्ता हो म्हणते. त्यानंतर सागर तिला सांगतो की तुमच्या आणि माझ्या कपड्यांमध्ये चार इंचाचं अंतर ठेवा. त्यावर मुक्ता विचारते कशासाठी, तर सागर सांगतो नाहीतर तुमच्या कपड्यांचे रंग माझ्या कपड्यांना लागतील. त्यावर मुक्ता हसतच म्हणते की ती काही वॉशिंग मशीन आहे का रंग लागायला. पण सागर रागात तिच्याकडे बघतो, त्यामुळे मुक्ता घाबरून म्हणते ठीक आहे मी ठेवेल अंतर. आणि मग त्यानंतर ती आनंदानेच तिचे कपडे कपाटात ठेवायला जाते. तर सागर म्हणतो की कपड्यांचे बोळे नाही तर कपडे कपाटात ठेवायचे आहेत, आधी त्यांच्या व्यवस्थित घड्या घाला. आणि त्यावर मुक्ता हो म्हणते आणि मग तिचे कपडे कपाटामध्ये ठेवते. तर दुसरीकडे मिहिका मिहिरला कॉल करते, ती खूपच खुश असते. ती मिहिरला सांगते की आज सागर जीजूंनी मुक्ताताईची बाजू घेतली आणि मग ती पार्टीत घडलेला सगळा प्रकार मिहिरला सांगते. आणि सागर दादूसने चक्क मुक्ताताईची बाजू घेतली, तिची बाजू घेऊन तो छायाताईंशी भांडला हे कळल्यावर मिहिरसुद्धा खूपच खुश होतो. तर मिहिका त्याचं कौतुक करत म्हणत असते की हे सगळं काही फक्त तुझ्यामुळे शक्य झालं आहे. आणि मग ती आनंदाच्या भरामध्ये मिहिरला I love you सुद्धा म्हणते, त्यामुळे मिहीर खुश होतो. पुन्हा पुन्हा मिहिकाला विचारत असतो की नक्की काय म्हणालीस तू, आणि मग मिहिका म्हणते की ते मी चुकून बोलले, आपल्या दोघांमध्ये फक्त मैत्रीचं नातं आहे, आपण ठरवलंय ना. आणि त्यावर मिहीरही हसतच म्हणतो की हो मिहिका, आपण दोघे फक्त चांगले मित्र आहोत. आणि मग तो फोन ठेवून देतो. तर दुसरीकडे सावनी हर्षवर्धनसोबत दारू पीत असते. मुक्ता आज तिला जे काही बोललेली असते त्यामुळे ती खूप चिडलेली असते.
ती हर्षवर्धनला सांगत असते की मी त्या मुक्ताला डिवचण्याचा किती प्रयत्न केला. मागच्या वेळी जेव्हा ती मला भेटली होती तेव्हा मी तिला सांगितलं की तू जरी सागरसोबत लग्न केलं असलं तरी तू अजूनही एकटीच आहे, पण तरीसुद्धा त्या मुक्तावर काही परिणाम झाला नाही. आणि आजसुद्धा तिने त्या सईवरून मला खूप ऐकवलं. म्हणते कशी की सईचा भूतकाळ तुम्ही बघितला आहे, पण तिचा वर्तमान काळ आणि भविष्यकाळ मी बघणार आहे. कशी बघणार आहे ही? सईची आई मी आहे हे तिला का कळत नाहीये? उलट ती मला असं म्हणाली की सईचं तर जाऊ द्याच, कदाचित उद्या आदित्यसुद्धा आमच्याकडे येऊ शकतो. आणि ते ऐकून हर्षवर्धनलाही धक्का बसतो. तर सावनी चिडून म्हणत असते की तिने माझ्या आदित्यला हात तर लावून दाखवावा. आणि मग त्यानंतर ती रागाच्या भरात तिथे असणारी एक दारूची बॉटल फोडण्यासाठी घेते, पण हर्षवर्धन मोठ्याने ओरडूनच तिला थांबवतो. तो सावनीला म्हणतो की त्या मुक्तावरचा राग इथे काढू नको, आपल्या घरामध्ये तोडफोड करून काही उपयोग होणार नाही. आणि मग तो सावनीला हे सुद्धा सांगतो की ती मुक्ता तुझ्यापेक्षा खरंच हुशार आणि बॅलन्स आहे, त्यामुळे तू तिला कितीही डिवचण्याचा प्रयत्न केला तरीही ती शांतपणे तुझ्यासमोर उभी आहे. आणि हर्षवर्धनचं ते बोलणं ऐकून सावनी खूप चिडते. तर हर्षवर्धन तिला शांत करत समजावतो की त्या सागरच्या सगळ्या दुखऱ्या नस तुला माहिती आहेत आणि आत्तापर्यंत आपण त्यांचाच वापर करून त्याच्यावर वार केला आहे आणि अनेक वेळा तो सक्सेसफुलही झाला आहे, त्यामुळे आता आपण पुन्हा तेच करायचं. यावेळी थोडी जास्त मेहनत घ्यावी लागली तरी चालेल. आणि ते ऐकून सावनी खुश होते. तर हर्षवर्धन तिला सांगतो की आता तू त्या मुक्ताचा विश्वास संपादन कर, तिच्या घरामध्ये घुस, आपण त्यांच्या फॅमिलीमध्येच फूट पाडू, त्यांच्या घरात नेमकं काय सुरू आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न कर. आणि त्यावर सावनी हसतच म्हणते की आत्तापर्यंत तू जे सांगत होता ते मी करत होते, पण आता यापुढे मी माझ्या मनाचं करणार. मी त्या मुक्ताला इतक्या सहजासहजी नाही सोडणार, मी तिला एकटी पाडणार, तिला तिच्या माणसांपासून दूर करणार. सई नाही तर सागर नाही आणि सागर नाही तर इतर कोणीही नाही. आणि मग त्यानंतर ती एकटीच हसत बसते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता तिची रूम आवरत असते आणि त्यावेळी ती स्वतःशीच म्हणत असते की हा कडू कोळी अचानक माझ्याशी इतका गोड का वागायला लागला आणि चक्क काल माझी बाजू घेऊन मयुरेश जिजूच्या आईला सुनावलं. आणि मग त्यानंतर ती याबद्दल सागरचे आभार मानायचं ठरवते आणि मग ती सागरसाठी छान कपडे काढून ठेवते. त्यानंतर सागर बाथरूममधून बाहेर येतो. बेडवर ठेवलेले कपडे बघून तो मुक्ताला विचारतो की माझे कपडे इथे कोणी ठेवले? त्यावर मुक्ता सांगते की मीच काढून ठेवले आहेत.
तर सागर त्या कपड्यांकडे बघत हसतच म्हणतो की तुमचा फॅशन सेन्स एकदम टिपिकल आहे. आणि मग तो कपाटामधून दुसरेच कपडे काढतो. त्यामुळे मुक्ता नाराज होते. ती म्हणते की कधी कधी दुसऱ्याच्या आनंदासाठी सुद्धा गोष्टी कराव्यात माणसाने. पण सागर तिला विचारतो की तुम्हाला यातून काय आनंद मिळणार आहे? पण त्यावर मुक्ता काही न बोलताच क्लिनिकला जाण्यासाठी निघते. पण त्याचवेळी तिला मिहिरचा कॉल येतो. तो मुक्ताला सांगतो की वहिनी कॉल स्पीकरवर ठेव, मला दादूसोबतही बोलायचं आहे. आणि मग त्यानंतर तो मुक्ता आणि सागरला सांगतो की किड्स एक्झिबिशन आहे, तुम्ही चार वाजता सईला घेऊन त्या ठिकाणी जा, तिला खूप आनंद होईल. आणि त्यावर ते दोघेही हो म्हणतात. आणि मग सागर मुक्ताला सांगतो की काळजी करू नका, मी तुम्हाला चार वाजता पिकअप करेल. आणि मग मुक्ता क्लिनिकला जाते. तर दुसरीकडे सावनीने आदित्यसाठी त्याच्या आवडीचा पिझ्झा बर्गर मागवलेले असतात, त्यामुळे तो खूपच खुश होतो आणि सावनीला आनंदाने मिठी मारतो. त्यानंतर सावनी म्हणते की आधी बाळा तू प्लीज माझं एक काम करशील का? त्यावर आदित्य विचारतो काय? तर सावनी त्याला सांगते की तुला एक लहान बहीणसुद्धा आहे माहिती आहे ना? त्यावर आदित्य म्हणतो हो माहिती आहे, पण तिला ते पप्पा आणि त्यांची नवीन बायको घेऊन गेले आहेत ना. त्यावर सावनी म्हणते हो ती त्यांच्याकडे आहे, पण माझी अशी इच्छा आहे की तू तिच्याशी बोलावं, ती त्या ठिकाणी ठीक आहे ना, ते लोक तिच्याशी व्यवस्थित वागत आहे ना, हे तिला विचारावं. पण आदित्य वैतागून म्हणतो की मम्मा या सगळ्याची काय गरज आहे, मला हर्ष अंकलने सगळं काही सांगितलंय, तीच कोर्टामध्ये म्हणाली होती ना की मला मुक्ता आंटीसोबत राहायचंय, मग आता आपण तिच्याशी का बोलायला जायचं, खड्ड्यात जाऊ दे. मात्र ते ऐकून सावनी म्हणते की असं नाही बोलायचं आधी, ती तुझी लहान बहीण आहे आणि खरं तर तू माझ्या डोळ्यांसमोर आहे म्हणून मला तुझी काळजी नाही, पण ती तुझ्यापेक्षाही लहान आहे, त्यामुळे मला तिची खूप काळजी वाटते, तू प्लीज एकदा तिच्याशी बोल. आणि त्यामुळे आदित्य म्हणतो की ठीक आहे बोलेल मी तिच्याशी. आणि ते ऐकून सावनी खुश होते, कारण आदित्यच्या मार्फतच मुक्ताच्या घरात नेमकं काय सुरू आहे हे तिला जाणून घ्यायचं असतं. तर दुसरीकडे मिहीर एका माणसाला पैसे देत असतो सागरवर खोटा हल्ला करण्यासाठी. तो त्या माणसाला सांगतो की तुम्ही सागर दादूसवर हल्ला करायचा, पण खोटा हल्ला करायचा, तुम्ही त्याला मारायचं नाही तर त्याच्याकडून मार खाऊन घ्यायचा. आणि त्यावर ते लोकही हो म्हणतात आणि मग तेथून निघून जातात. एक्झिबिशन झाल्यावर मुक्ता सागर सई घरी जाण्यासाठी निघतात, पण ए सीमुळे मुक्ताला त्रास होत असतो, तिला सर्दी होते, अचानक शिंका यायला सुरुवात होतात. ती सागरला ए सी बंद करायला सांगते, पण सागर काही ए सी बंद करत नाही आणि याच गोष्टीवरून ते दोघेजण वाद घालायला सुरुवात करतात. शेवटी सागर गाडीमधून खाली उतरतो. सई मुक्ताला समजावत असते, पण मुक्ता म्हणते की तू आधी तुझ्या पप्पाशी बोल. त्यामुळे मग सई सागरला समजवण्यासाठी जाते, पण सागर तिला म्हणतो की तू आधी तिला समजाव. त्यामुळे सईला काय करावं ते सुचत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मिहिरने सांगितल्याप्रमाणे ते गुंड सागरवर हल्ला करतात. मुक्ताला आणि सईला काही होऊ नये म्हणून सागर त्या गुंडांना खूप मारतो आणि ते बघून मुक्ताला आणि सईला त्याचा खूप अभिमान वाटतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.